तर नमस्कार मंडळी, SM व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज संडे आणि सकाळी सकाळी आलो आहे आपल्या खड्ड्यावर आणि प्लॅन केलेला आहे आज काले मासे गुतवायचा आणि तंदुरी बनवणार आहे काले माशांची. आणि एक party आहे आपली छोटीशी, कुणालचा लग्न जमलेलं आहे आपल्या आणि कुणालने आपल्याला कोंबडा पण दिलेला आहे आज party साठी. तर चला आधी भुसा टाकूया पटकन, मासे गुंतवून घेऊया फटाफट आणि मग ते मासे भुजायचे आणि कोंबडा पण बनवायचा आपल्याला गावठी. चला आता भुसा टाकायला सुरुवात करतो आम्ही, बघूया मासे गुंततात का आपल्याला. हा बघा आपला वटव आहे आणि मासे आहेत, कारण आपण मागे भुसा टाकला होता, मासे गुंतलेले आपल्याला, तर गुंततील अशी आशा आहे आज पण. चला पटपट भुसा टाकून घेऊया आपण. मित्रांनो, आपला भुसा टाकून झालेला आहे आणि लगेच आपल्याला मासे पण गुतायला सुरुवात झालेली आहे आपले. हे बघा इथे कसे मासे गुतल्यात, दोन काले मासे आपले. आज आपला तंदुरीचा काम फिट होईल. दोन मासे तर गुतल्यात आपल्याला. चला एकदा पुढे चेक करून एक 10-15 मिनिटं थांबू आपण. बघा इथे पण एक मासा गुतलेला I think. हा बघा मासा कसा एकदम काला काला, साईज बघा माशाची, मस्त मोठ्या साईजचा मासा आहे एकदम. हा बघा मित्रांनो, तिसरा मासा आहे आजचा आपला आणि काम फीड झालेला आहे. चला आपला तंदुरीचा तर काम होईल. तीन मासे गुंतलेले आहेत आपल्याला आणि पुढे पण मासा आहे आपल्या भुसाला. करता करता हा बघा मित्रांनो, इथे आपला चौथा मासा आहे. बघा चौथा, आपल्या खड्ड्यामध्ये सर्व काले मासेच आहेत वटवामध्ये. हा आपला चौथा मासा आहे आणि आपण मेंबर आहे 5. तर एक माशाची आपल्याला अजून तलाश आहे आणि पुढे पण मासा गुंतलेला आहे असा वाटतो. चार मासे तर आपले गुंतलेले आहेत.
आणि हा बघा, हा पाचवा मासा. आपल्या 5 मेंबरसाठी 5 मासे गुंतलेले आहेत मित्रांनो. भुसा टाकून झालेला आहे आणि आता वरती आलो आहे आणि लगेच आपल्याला 5 मासे पण गुंतलेले आहेत.
दुसरा
काम आज आपला फिट होईल, तंदुरी पण होईल माशांची आणि कोंबडा पण आपला आणायला गेलेले आहेत आपली दुसरी गँग. चला आता 10-15 मिनिटं थांबूया ना, डायरेक्ट भुसा काढू आपण. चला मित्रांनो, बरा 10 ते 15 मिनिटं झाली आणि आता मासे गुंतल्यात बरेच आपल्या भुसाला. चला आता फायनली भुसा काढू आपला. सुरुवातीलाच एक मासा आहे वाटतं आपल्या भुसाला. पहिलाच एक मासा आहे आपल्या भुसाला. लगेच दुसरा मासा पण आहे, दुसरा मासा आहे भरपूर आहे काहीतरी. बघा मोठा साईजचा एकदम
बिग ब्लास्ट,
साईज बघा माशाची कशी कडक एकदम. आपला दुसरा मासा,
बिग ब्लास्ट आहे ओपन गाईज. दुसरा बिग ब्लास्ट,
हा एक दुसरा तो कडक साईज एकदम.
सेकंड बिग ब्लास्ट. मा दिसतच ना मा.
हा बघा कसा दुसरा एक मोठ्या साईजचा काला मासा तिलापिया.
ते करणे ते करणे.
व मित्रांनो काम 25 केलेलं आहे, 10 मासे गुंतलेले आहेत तंदुरीसाठी आपल्या आणि एकदम काम फिट झालेलं आहे. चला आता या माशांची आपण तंदुरी बनवू, काम फिट. बघा कसे मासे आहेत. व मित्रांनो कसे मासे आपण पकडले, 10 मासे भेटलेत आपले. काम पीठ झालेलं आहे. आता आपली गँग पण येईल, तोपर्यंत कुणाला तर आपले मासे साफ करायची तयारी चालू आहे. कुणालनी बघा सर्व आयोजन केलेलं आहे, मासे साफ करायला घेतलेले आहेत. party करायची तर मेहनत पण केली पाहिजे मित्रांनो. चला मासे साफ करून होतील तोपर्यंत आपला कोंबडा पण येणार आहे. आपली गँग कोंबडा आणायला गेलेली आहे. कसं सिस्टमॅटिक मासे साफ करतो आपला कुणाल. धंदा होता त्याचा पहिला मच्छीचा वाटते. पहिलाच मासा आपला कसा कट मारतो, कारण आपला मसाला जाईल मस्त तंदुरीचा. चला कुणाल आपला मासे जोपर्यंत साफ करतो तोपर्यंत आपण बाकी प्रोसेस करून घेऊया, मसाला वगैरे तयार करायची. कुणाल अशी नको मारू. चला party ची तयारी आपली झालेली आहे सर्व आणि आता सर्व बनवायला करू सुरुवात. बघा आपला कोंबडा कसा गावठी,
ते आपलं मासे
मित्रांनो, सर्व तयारी झालेली आहे आता आपली, जवळजवळ फक्त बनवायचं आहे आता. आता आधी आपण घेणार काले मासे आपले मस्तपैकी मॅरिनेट करून घेऊ आणि मग चिकन बनवू आणि मग आपली party सुरू होईल. आपल्या आजच्या पार्टीची तयारी, सर्व साहित्य रेडी झालेलं आहे. हे आपले मासे तंदुरीसाठी आणि आपला गावठी कोंबडा. हे बघा मित्रांनो, आपले मासे सकाळी आपण पकडलेले. चला, आधी यांना तंदुरीसाठी मस्तपैकी बनवून घेऊया आपण. मित्रांनो, मासे आपले मॅरिनेट होत आलेले आहेत आता. असं वाटतं कधी मासे भुजून होतात आपले मस्तपैकी तंदुरी, कारण भूक भरपूर लागली आहे आता आणि अभी और प्रतीक्षा नहीं कर सकते हम. बा मित्रांनो, मासे मस्तपैकी आता सागरने आपल्या मॅरिनेट केले आणि आपला आता अजून
बस मासे घे तुला.
आता आम्ही party ठेवलेली आहे मस्त की अंडी वांडी पोराला.
एक मेंबर आलेला आहे, party घेऊन आलेला आहे बघा सागर आपला.
कते बेटा
बघा कसे तंदुरीसाठी मासे तर झालेले आहेत आपले मॅरिनेट. चला, आता मासे ठेवू आपण साईडला आणि पटकन चिकन बनवून घेऊ आपला गावठी कोंबडा, कारण भरपूर भूक लागलेली आहे आता.
80.
का मुजाट.
बघा, आपली चूल पण लागलेली आहे आता.
900 ग्राम.
आणि इकडे सागर आपला तंदुरीसाठी आपले मासे मस्त सल्यामध्ये पोहत आहे आपल्या तंदुरीच्या स्टिकमध्ये.
हे चल तो.
इकडे आपली आग पण पेटलेली आहे.
जरा बाटल्या जरा जरा एक ए, एक मग आलं तिच्या, एक मग
कुणाला ये, चाल लवकर ये. कोंबडा बनवायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तेल तर टाकलेलं आहे आपल्या टोपात.
हे ठेव त्याला आता यान.
मित्रांनो, मस्तपैकी आता सुरुवात तर केलेली आहे आणि आपला हा गावठी कोंबडा,
हे गाबोले ना सागर दोन तीन.
गाबुली म्हणजे 3 किलो त्या गाबुली आहे.
संडेची मजा.
ना ना दोन तीन म्हणजे आला फुका. 1.5 किलो म्हणजे मासच असं नाही ते 1.5 किलो असं नाही.
सांगतोय ना, गाबुली म्हणजे असं काही आनंदाची गोष्ट काही.
इकडे सागरची पण बघा मित्रांनो भरपूर मेहनत चालू आहे आता.
मेहनत.
अवकाली.
स्टिक मध्ये त्यांनी कसे मासे पोवल्या दाखव सागर आपले, जरा खाली दाखव, वरती नको, आसमानात दाखव. हे बघा काले मासे आपले कसे स्टिक मध्ये टाकलेले आहेत, फक्त भुजायचे आहेत.
रेडी केलेली.
तंदुरीची भट्टी तयार करत आहे सागर आपला इकडे विटा लावून बघा.
तू जमको जमते या दे.
परफेक्ट आयोजन आहे त्यांचा.
माप जे, माप जे सागर, माप जे.
चाल
हाय गाईस.
हाय गाईज, हे बघा आपला इकडे आता तेल टाकलेलं आहे आणि होम झालायचा प्रयत्न चालू आहे. तंदुरीची भट्टी बनवतो, होम पेटवायचं काम चालू आहे ऋतिकचा. ऋतिकचा काम म्हणजे मित्रांनो साधा काम नाही आहे.
इजली.
धर.
सागरने आपल्या हवन सामग्री सगळं आणलेली आहे आणि आता इकडे होम पेटवायचं काम चालू आहे बघा.
ओम अग्नि देवताय नमः.
त्याच्यानंतर हे टॅमॅटो, टमाटा.
अरे इंच पॉन्ड आहे इकडे, होम जोरान पेटलेलं आहे मित्रांनो.
दे दे चांगली का.
तंदुरीची इकडे भट्टी रेडी केलेली आहे आणि सागरने लगेच एक मासा पण आपला
पुढचे पुरं.
टेस्ट साठी
तंदूर करायला पुढच्या पुढे टेस्टला चेक करायला
ऋतिक, ती पाटी पेटल्या खालची. थांब.
बहुतेक कोलसा करेल सागर वाटते दादा.
ती बघ पेटल्या पाटी. ऋतिक, वरती कर आता ही पाटी.
आणि इकडं आपला कुणाल कसा आयोजन आहे बघा. कुणालचा कामच डेंजर आहे कुणालचा.
हे सागर ठेवता ठेवा की मास.
हो थांब, ती पाटी नीट करू दे याला. ऋतिक, ती वरची पाटी सगळी या कर.
ते पण जे सागर चल एकदा लाव सगळी लपाटा.
इकडं आपला गावठी कोंबडा कधी होईल काही समजायला मार्ग नाही मित्रांनो, कारण कुणालचं काम जरा मला डाऊटफुल स्लो वाटतं.
ओटा तरी झालं त्या ओटा.
ये ठेवा मास.
आणि इकडे वाटतं सागरने एक माशाचा आपले कोलसाच केला अक्का. कात्री तरी खायला भेटते का काही समजायला मार्ग नाही. इकडं बघा
मुंडूक साईडला झाले.
लोकांना त्याचा बाजूला निघला.
आपली मस्त फोडणी आता झालेली आहे मित्रांनो. चला आता आपला गावठी कोंबडा टाकूया याच्यात. सागर टाकचाल टाकचाल टाकचाल,
यायला एक काळजी गेली ना ते.
संपायला टाइम ना सागर, टाकचाल पटकन.
और पुढचे पुरं.
चला कोंबडा पण होईल आता एक 10 ते 15 मिनिटात. असा एकदम लजीज असा वाटतो कधी खातो मित्रांनो, जाम भूक लागली आता.
काल
आता प्रतीक्षा करू असं वाटत नाही आता, थांबायला म्हणजे एकदम, कारण जामच भूक लागली आता.
सागर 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 त्याला धू खालच्या वरती पाणी ठेवायला लागेल. सागर तो तो ढाकण ठेवायला दे ना.
झाले.
पाणी टाक ऋतिक जरा.
सागर बाबा.
गदुडू.
अरे खालच्या जाऊ त्या वर्षा जाऊ दे.
मित्रांनो जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहेत तरी तो सागरचा तिकडे आपला एक मासाच होत नाही अजून, कोलसा करतो होते. आणि हे बघा आपला एक माणूस अजून आला आता.
बघ तू तेच बघ ते.
सागर एलनीचे पानं घेऊन आले आपल्याला मस्त पैकी आयोजनसाठी.
तर जा.
काम फिट केले आहे सागरने.
टाक टाक ना थोडा, टाक थोडा पाणी.
हे बघा आपला पहिला मासा सागरने शिजून केलेला आहे पूर्ण.
सागर इकडे आण बाबा पाणी. बस बस बस.
चला आता कोंबडा थोडा वेळ आपण शिजत ठेवूया. गावठी कोंबडा मस्तपैकी उकोला आला एकदम कडक.
आपली तंदुरीसाठी आग पण मस्त पेटलेली आहे. चला आता आपण मासे ठेवूया याच्यावर तंदूर व्हायला. काले मासे तंदुरी मस्तपैकी मधीन ठेवते, मोठं मासे मधीन ठेव. राहू दे. आपले काले मासे तंदुरी होत आहेत मस्तपैकी.
नाही दवाला करले ते जालीन घेतलेलं ना, पाणी नव्हतं रत्ना ते जालीन त्या यांच्या ते हाताने घेतलं.
काम रेडी होत आलेली आहे ना, एक नंबर झालेले आहेत मासे आपले तंदूर.
हे थांब, तसं नको उडवू.
काम फिट झालेलं आहे आजचा मस्तपैकी party. आणि इकडे बघा आपला गावठी कोंबडा पण शिजत आलेला आहे आता.
हॉटेल लागले काल ते
भांडी भांडी बोलायला लागले. अवय बुरशीला भेटता ना कितीतरी भागवती दाखवली झाली.
आपला गावठी कोंबडा आता होत आलेला आहे.
तू पाहुणा दाखव.
आणि आपला अजून एक मेंबर वारलेला आहे, बाहेर गावातून आलेला आहे पवन.
ए चल तुझ्या आईला तुझ्या भँग.
आणि आता आपण 6 मेंबर झालेलो आहे.
पवन दे.
आणि आपला एक नील आलेला आहे बघा, आपला नील भाऊजी बघा कसा उघडा झालेला आहे.
दाखव मला वाटलं मासे पकडायला गेला तुम्ही. या लागले माझे हे पकडायला गेलं आता इथे झोपले त्यांना जरा.
हे कोण ना
सागरने या माशाची पूर्ण वाट लावलेली आहे आणि मासे जवळजवळ आपले शिजत आलेले आहेत सर्व. मित्रांनो हे बघा आपले मासे पण तंदुरी झालेली आहे पूर्ण.
पवन हे पाणी सांगणार ए करू ना सागर, पाणी सांगणार जरा.
आणि इकडे आपला गावठी कोंबडा पण रेडी झालेला आहे. आणि फायनली सर्व रेडी झालेलं आहे.
अयो अरे माझंच वाटली भाऊ.
भरपूर मेहनत केलेली आहे सर्वांनी. सागरनी तर आपलं ते माशांचं कोळसाच करायला घेतले.
हा ना,
आणि एक नवीन मेंबर आपल्याला जॉईन झालाय पवन.
हा ना.
सागरनी पण बरीच मेहनत केलेली आहे आता.
पाहुण्याला दे सागर, तू कसं घट मरत
मित्रांनो हे बघा आपला सर्व आयोजन झालेलं आहे आणि आपली गँग आता आलेली आहे सर्व.
चमचावाल्या
हा आपला गावठी कोंबडा आणि आपले एक काला मासा तंदुरी. मित्रांनो सर्व बंदोबस्त झालेला आयोजन आणि आता जेवायची तयारी सुरू झालेली आहे.
तुझ्या उरकावाल्या आल्या आल्या पाला आल्या पिशा पाला जेव
सागरने बघा आपला भात कसा घेऊन आले. हा आपला गावठी कोंबडा आहे आणि आपले मस्तपैकी तंदुरी मासे
आल्या पिशा पाला चला
आणि आपले हे तंदुरी केलेले भाकरी आहेत.
काय नाही रे. तो ये तो आज येईल का होती
गँग आपली सर्व आलेली आहे. फक्त आता आपला एक कुणाल यायचा बाकी आहे आणि आपली
काय तर म्हातारच आहे.
अवल ये रे.
सुरुवात होईल आता.
अरे पाहून खा रे.
एक नंबर.
आणि आपला नवीन मेंबर आलेला आहे, पण जरा तो जेवण करून आलाय सांगतो त्याला, कारण दही खाल्लंय, त्याच्या छातीवर दही आलेलं आहे.
आणि दही खाले, दही पिले पिले खाले नाही.
रे पवन सकाळी या मला आता.
अजून चार डावला टाटा ना
बस सागरने एक पहिला तंदुरी मासा घेतलेला आहे आपल्याला सुरुवात.
कसा फर्स्ट क्लास.
मस्त मस्त कोणी बनवलं?
रिव्ह्यू इकडे दे.
मस्त बनवले. अरे माझ्या वाट्याचा हे का कोला तुला करा.
काम पीठ आणि आपला कुणाल पण आलेला आहे आता आणि आपल्या party ला आता सुरुवात.
आता टिका दे फक्त.
नील पण आपल्या party मध्ये जॉईन झालेला आहे.
इकडे बघ, असते का गाई नको तिथं ठेवू सगळा.
खाते खाते दाखव इकडे रिव्ह्यू दाखव म्हणा चांगला आहे.
तो या सगळं भेटेल.
अंडी भांडी.
नीलनी पण टेस्ट केली. अनिल, कसा आहे आपली आपली party आज? आम 25.
ते वाट्याचा माझ्या वाट्याचा कुठला ह्यो वाटतं.
भांडी भांडी चल. भांडी भांडी साफ
गाळा टाकून ह्यो मासा 2 नंबरचा बनवले, तो 1 नंबर वाटले.
बाजू जरा बाजू.
बागड्या बघ बागड्या. हे? अरे बघ बागड्या. अरे होलसेल होती.
हे बाबा घे ना बाबा. वाटते खुर्ची आणतो तुला.
भल्या.
आकडा इकडे ऋतिकने आपला बागडा पण आणलेला आहे.
गाळाला पुजाला आणतो तुला.
एक नंबर काकडी.
बागड्या. यो घेतला ना तुम्ही?
भरपूर मेहनत नंतर आता फायनली जेवायची वेळ झालेली आहे. या तुम्ही पण जेवायला नक्की.
हो, कवा देईल आपल्याला?
हे बघा आपला कुणाल बघा, लगीन जमलंय तसं जरा तो जास्त खायच्या मागे लागलाय.
खायच्या मागे लागले. माहिती नाही कोणाला जास्त बोलायला लागला बा तू.
तंदुरी काले मासे एकदम कडक क्रॉस झाल्यात. चला टेस्ट करून बघूया.
तेच करीतस.
भाऊ कसा काय?
झाल्यात मित्रांनो कडक एकदम काम फर्स्ट क्लास तंदुरी झाले.
एकदम फर्स्ट क्लास.
सागर आचार्य होता आजचा आपला.
कुणाल कुणाल.
आणि गावठी कोंबड्याचा आचार्य कुणाल.
ही बाई, ही आमची गँग.
कुणालचं आपल्या लग्न पण जमलेलं आहे. या लग्नाला नक्की तुम्हाला तारीख नक्की कळवेल आपल्या कुणाल भाऊच्या लग्नाची. फुल आयोजन आहे.
खायचे पियाची
खायची पियाची फुल सोय आहे.
लाल मोठीची आले आपल्यालाच.
शेवटी अंड्या बिंड्या फोडले रे.
नील बघा आपला कसा घसारलेला आहे, एकदम काम फिट केला त्यांनी.
सवता बोलला आणि
ऋतिकला अंडी बिंडी अंडी मांडी साफ पूर्ण.
इकडं आपला ऋतिक साप हांडी भांडी टोपा आता वाजवील तो.
ऋतिकला या मेन, ऋतिक मेन हा मेहनती पोऱ्या.
गेली आपली.
तर मित्रांनो झालेली आहे आपली party, एकदम काम फिट केलेलं आहे आज.
अरे बघ ना, खाली तो टाकतो याला मदत झाला त्याला.
आणि बघ सर्व गँग आपली आरामात बसलेली आहे आता. आता भांडी घासायची वेळ आहे आणि भांडं चालू आहे.
किती कमी.
तर चला मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया.
पोरशील तर मोठा पोर.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.